हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत वांग्याचं टेस्टी असं भरीत. चला तर मग करूया. मी ते पावशेर वांगे घेतले आहे, हिरवी वांगी आहेत ही, ही स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला, धुवून पाण्यातून काढून घ्यायचे आहेत. आणि हे वांग्याचं भरीत मी भाजून न करता काप करून करणार आहे. बघा कसं याचे काप करायचे आहेत आपल्याला छान. सगळे वांगे कापून घेऊया. या प्रकारे केल्यास वांग्यामध्ये जी अळी असते, कधी कधी वांगा किडलेलं असतं, ते दिसून जातं आपल्याला, काढून टाकता येतं. त्यामुळे मी मोस्टली अशाच प्रमाणात वांग्याचं भरीत करते, चवीला खूप छान होतं. सगळी वांगी कापून घेऊया. वांगी कापल्यानंतर लवकर काळी पडतात, म्हणून आपल्याला लवकर लवकर कापायचे आहेत. वांगे कापून झाले आहेत माझे बघा. आता गॅसवर पॅन ठेवून आपण त्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे. तेल तापल्यावर मी एक चमचा साधारण मीठ वापरणार आहे. त्यामध्ये आपल्याला वांग्याचे सगळे काप टाकायचे आहेत बघा, आणि परतून घ्यायचे आहे तेलामध्ये. सात ते आठ मिनिटासाठी झाकण ठेवून आपल्याला हे ठेवायचं आहे. तेलामध्येच वांगी छान शिजली जातात. झाकण ठेवूया. साधारण सात ते आठ मिनिटात छान वांगी आपली शिजली जातात. भरताची तयारी करू. इकडे आपण मी दोन कांदे घेतले, हिरव्या मिरच्या, लसूण आणि थोडी शेंगदाणे. हे प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकतात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची हे जाडसर वाटून घ्यायचं आहे आपल्याला. या प्रकारे इकडे वांगी देखील छान शिजली आहेत बघा आपली. झाकण काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये आपल्याला पावभाजी स्मॅशरनी ही वांगी छान कुस्करून घ्यायची आहेत. अगदी झटपट होते हे भरीत, कसलीही पूर्वतयारी न करता आपण हे अर्धा तासात रेडी करू शकतो. चवीला अप्रतिम लागते. पावभाजी स्मॅशरनी चांगले स्मॅश करून घ्यायचे आहेत सगळे आपल्याला वांगे, जास्त गाळ करायचे नाहीत. दुसरीकडे मी तवा ठेवला आहे, मी तव्यावर भरीत करणार आहे. तवा तापला की आपण त्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे, एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी. ते मोहरी परतल्यानंतर आपण त्यामध्ये हिंग वापरायचं आहे. हिंग जरूर वापरायचं आहे, हिंगाने छान स्वाद येतो. हिंग देखील फुलून आल्यावर आपण त्यामध्ये कांदे चिरलेले टाकायचे आहेत. मी दोन कांदे घेतले मीडियम साईजचे. कांदा देखील ट्रान्सपरंट होईपर्यंत छान तळायचा आहे तेलामध्ये.
कांदा तळत आला की आपण त्यामध्ये थोडं मीठ वापरलं आहे मी, लक्षात असू द्यायचं आपण भर वांगे शिजवताना पण मीठ वापरले आहे. आणि त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचा कूट देखील टाकायचा आहे. हे एकत्रितपणे परतून घ्यायचं आहे आपल्याला. छान परतले की आपण त्यामध्ये कांद्याची पात वापरणार आहोत. कांद्याची पात टाकल्यावर भरीत खूप टेस्टी होतं. तुम्ही स्किप पण करू शकतात, पण माझ्याकडे होती त्यामुळे मी टाकली. तुम्ही अशा प्रकारे भरीत नक्की करून बघा, चवीला अप्रतिम बनतं. अगदी नॉर्मल थोडी कांद्याची पात टाकली आहे मी. कांद्याची पात थोडी परतली तेलामध्ये की आपण त्यामध्ये वांग्याचं मिश्रण टाकणार आहोत. ते देखील तेलात छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. एक चमचा हळद, बाकी कुठलेही मसाले वापरणार नाही मी. अगदी कमी साहित्यात गावाकडच्या पद्धतीने मी तुम्हाला भरीत करून दाखवलं आहे. खूप चविष्ट बनते. गावाकडे तव्यावर चुलीवर हे भरीत केले जातं, अगदी टेस्टी होतं. आणि त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, बस इतक्याच साहित्यात आपला टेस्टी पदार्थ रेडी होतो. शक्यतो भरीत हे बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागतं, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. माझी रेसिपी आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. आपल्याला लवकरच हजार सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत. चला मंडळी, गरमागरम हिवाळ्यात भरीत खाण्यासाठी प्लेटमध्ये सर्व करते मी. कसं झालं मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thanks for watching.